नमस्कार मित्रांनो, Apali property यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर मित्रांनो, आज आपल्याकडे जी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे, चला तर त्याविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, आज आपल्याकडे संपूर्ण बागायती 5 एकर शेतजमीन विक्रीस आलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता किती उत्तम प्रकारे या शेतजमिनीमध्ये तूर तसेच ऊस हे पीक आलेले आहे. मित्रांनो, अगदी काळी कसदार अशी माती असलेली ही शेतजमीन आहे. या शेतजमिनीमध्ये किती उत्तम प्रकारे तूर तसेच ऊस हे पीक आलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. मित्रांनो, ही तूर तसेच ऊस जो आहे तो फक्त 1 वर्ष पूर्वी या शेतजमिनीमध्ये लावलेला आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये एक विहीर आहे. ही विहीर संपूर्ण पाण्याने भरलेली विहीर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, संपूर्ण पाण्याने भरलेली ही विहीर आहे. या विहिरीवरती 2.5 इंचाची पाईपलाईन आहे. या पाईपलाईनद्वारे तुम्ही संपूर्ण शेतजमिनीस पाणी देऊ शकता. तसेच मित्रांनो, विहिरीवरती एक सोलार पण बसवलेला आहे. जर येथे वीज नसेल तर तुम्ही सोलारद्वारे देखील पाणी देऊ शकता. मित्रांनो, तसेच या शेतजमिनीमध्ये विजेचे कनेक्शन देखील उपलब्ध आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की येथे विजेचे कनेक्शन देखील तुम्हाला उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, अगदी डांबरी रोड टच अशी ही शेतजमीन आहे. म्हणजे तुम्ही तुमची फोर व्हीलर किंवा मालवाहतुकीसाठी येणारी कुठली पण गाडी येथे घेऊन येऊ शकता. मित्रांनो, अगदी डांबरी रोड टच अशी ही शेतजमीन आहे. तुम्ही या शेतजमिनीमध्ये सध्या तूर व ऊस हे पीक पाहिले आहे, तरी यामधील काही तूर ही शेतकऱ्यांनी काढून घेतलेली आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्याने 15 दिवसापूर्वी येथे नारळाची झाडे देखील लावलेली आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती उत्तम प्रकारे येथे नारळाची झाडे देखील आलेली आहेत. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये तुम्ही वर्षभर कुठलेही पीक घेऊ शकता, कारण की या शेतजमिनीची जी माती आहे ती अगदी काळी कसदार आहे. तसेच या जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता, फक्त 15 दिवसापूर्वी लावलेले देखील नारळ किती उत्तम प्रकारे आलेले आहे. म्हणजे इथे तुम्ही फळबाग देखील लावू शकता, कारण की ही शेतजमिनीमध्ये तुम्हाला वर्षभर पुरेल एवढे पाणी उपलब्ध आहे. पाणी देण्यासाठी 2.5 इंचीची पाईपलाईन उपलब्ध आहे. तसेच सेपरेट वीज कनेक्शन आहे. जर वीज नसेल तर पाणी देण्यासाठी येथे सोलार देखील उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला येथे वर्षभर कुठलीही पाण्याची असुविधा होणार नाही. तर मित्रांनो, ही जी शेतजमीन आहे तुम्ही पाहू शकता किती उत्तम प्रकारे या जमिनीमध्ये पीक येते. जर तुम्हाला बागायती शेतजमीन घेण्याचे स्वप्न असेल तर ही शेतजमीन खरेदी करून तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता, कारण की या जमिनीमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतात. अगदी डांबरी रोड टच आहे. तसेच मित्रांनो, एक विहीर आहे. विहिरीवरती सोलार तसेच सेपरेट वीज कनेक्शन आहे. त्यामुळे या जमिनीमध्ये तुम्ही तुमचा फार्म हाऊस देखील बनवू शकता. मित्रांनो, अगदी काळे कसदार अशी माती असलेली ही शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे. या शेतजमिनीची किंमत प्रति एकरी 21 लाख रुपये एकर आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही शेतजमीन आवडली असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती फोन करा. तुम्हाला या शेतजमिनीची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.